प्रेक्षक हो, ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाच्या प्रमोशनच्या दरम्यान आपण आलेलो आहोत. म्हणजे आज चित्रपटाचा मुहूर्त झाला, सगळ्या चित्रपट अ, प्रेक्षकांच्या भेटीला अठरा एप्रिलपासून येणार आहे. आपल्यासोबत आहेत अभिनेत्री स्मिता शेवाळे. स्मिताताई नमस्कार, मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. वेगळ्या अ, चित्रपट आपल्या समोर येतोय, तर काय तुमच्या नेमक्या भूमिकेबद्दल जाणून घ्यायचंय, कारण ही वेगळी भूमिका तुमच्या वाटेला आलेली आहे.
संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई यामध्ये मी ज्ञानेश्वरकालीन समाजातलं एक पात्र जे आहे त्याचं प्रतिनिधित्व करते असं मी म्हणेन. या समाजाचं जे आहे ते प्रतिनिधित्व करतंय हे पात्र. आणि जो ज्ञानेश्वरकालीन जो समाज होता त्याचं प्रतिनिधित्व करणारं हे पात्र आहे यशोदा.
हं.
यशोदा पूर्ण चित्रपटाचं कथानक सांगते आणि निवेदन करते आहे चित्रपटाचं.
हं. वा.
तिच्या दृष्टीनं आपण हा संपूर्ण चारही भावंडांचा प्रवास बघणार आहोत, चित्रपट बघणार आहोत.
वा. वा. हा.
जेव्हा संत ज्ञानेश्वर किंवा मुक्ताई यांचा जन्म अगदी झाल्यापासून किंवा त्यांनी त्यांच्या वडिलांनी आई वडिलांनी जो देहत्याग केला तिथपासून तो सगळा जो प्रवास आहे त्या प्रवासाची मी साक्षीदार आहे.
हं. हं.
आणि त्यांना प्रत्येक वेळेला आधार देणारी त्यांची बहीण, त्यांची मावशी, त्यांची आई म्हणून ती तिथे उभी आहे.
हं.
आणि ती एक सामान्य माणूस म्हणून सगळं जे अनुभवती आहे तर ती तिथे प्रेक्षकांना सांगते.
हं.
तर मला असं वाटतं की तो कनेक्ट खूप चांगला असणार आहे प्रेक्षक आणि हे जे निर्मिती झालेली आहे किंवा हे जे विश्वात्मक झालेले चारही भावंड आहेत यांच्याबद्दलचा प्रवास जाणून घेणं हे अद्भुत आहे आणि तो व्यवस्थितरित्या मांडणं हे फार गरजेचं होतं.
हा, अच्छा. ज- सगळे निर्मिती झालेली आहे. हं. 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 मांडणंही
तर ती यशोदा सांगते.
अ, पहिलाच म्हणजे दिग्पाल लांजेकर सरांबरोबरचा दिग्दर्शनाचा अनुभव कसा होता?
हा दुसरा चित्रपट करते मी दिग्पालबरोबर.
दुसरा होता. ओके.
सुभेदार केला होता चित्रपट, त्यामध्ये सावित्री केली होती आणि हा चित्रपट माझ्यासाठी खूप जास्त जवळचा आहे, कारण मी मुक्ताई नावाचं तिची संहिता त्याची होती ती मी आधी ऐकली होती आणि ती एक पात्री भूमिका होती, तर मला ते करायची खूप इच्छा होती.
हं, हं. अच्छा. हं, हं. अच्छा.
आणि त्यांनी जेव्हा चित्रपट करायचं ठरवलं तेव्हा मला उत्सुकता होती की तो आता कुठली भूमिका मला देणार आहे का. जेव्हा तो म्हणाला की तुला यशोदा करायची आहे, तर मला असं वाटलं की संपूर्ण चित्रपटाचा तसं पाहायला गेलं तर भार आहे, कारण यामध्ये दोन पात्र मला करायचं म्हणजे वेगवेगळ्या वयोगटातली होती.
हां. हां. हं. बरं.
वाचिक अभिनय याच्यामध्ये खूप कस लागणार होता माझा.
हं, हं. हं, हं.
वयोवृद्ध यशोदा आणि ती जी मावशी आहे चारी भावंडांची, हे दोन्हीही खूप वेगवेगळ्या वयोगटातल्या गोष्टी होत्या आणि वेगवेगळी मच्युरिटी असलेल्या गोष्टी.
हं, हं. हं. हां.
ज्यावेळेला ती पूर्ण सगळं अनुभवते
हं.
सम- ज्ञानेश्वर माऊली समाधी घेतात, मुक्ताई वैकुंठवासी होते, सगळे जण जेव्हा असे जातात त्यानंतर यशोदेला तो सगळा प्रवास कसा वाटतो हे पण फार महत्वाचं आहे.
हं. हं. हां.
सो ती तिच्या शब्दांमध्ये जेव्हा सांगते तर हे खूपच इंटरेस्टिंग असं होतं आणि भावूक करणार.
हं. हां. आपल्याकडे तसं पाहायला गेलं तर संत कवयित्री किंवा अ, संत मुक्ताबाई आहे, संत कान्होपात्रा आहेत, अशा मोजक्या संत ज्या नावारूपाला आल्या किंवा क- ख- असं म्हणू पाहिजे प्रसिद्धी परामुख राहिल्या, तर अशा प्रकारचे चरित्रात्मक अ, चित्रपट घडायला पाहिजेत का असं तुम्हाला वाटतं?
निश्चितपणे, कारण संत महंतांनी जे काही आपल्याला शिकवण दिली की बहुजन समाज असू दे, प्रामुख्याने स्त्री असू दे, यांना कायम प्रकाश झोतात आणण्याचं काम त्यांचं होतं.
हं. हो.
त्यांना समान वागणूक मिळावी यासाठीचाच त्यांचा उपदेश होता प्रत्येक वेळेला.
बरं. हं.
तर मला असं वाटतं की अशा पद्धतीचे सिनेमे म्हणजे त्या काळी घडलेलं कार्य जे आहे ते परत परत यायला हवं ना प्रेक्षकांसमोर.
हां. बरं. बरं.
आपल्या लोकांना चालना मिळण्यासाठी, त्यांच्या विचारांना चालना मिळण्यासाठी अशा पात्रांची पुनर्निर्मिती होणं चित्रपटामार्फत हे फार गरजेचं आहे.
हां. बरं. बरं.